विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे लालची उंदीर. एकेकाळची गोष्ट आहे. एका झोपडीत एक ऋषी बसले होते. त्याचवेळी त्यांना एक आवाज ऐकू आला, वाचवा वाचवा. ऋषी ताबडतोब झोपडीतून बाहेर आले आणि त्याने पाहिले की एक लहान उंदीर ओरडत आहे. ऋषीने विचारले, काय झाले? उंदराने सांगितले की एक कावळा मला चोचीत घेऊन जात होता. त्याचवेळी त्याने काव काव ओरडताच मी त्याच्या चोचीतून खाली पडलो. माझा जीव वाचला याबद्दल देवाचे खूप खूप आभार मानतो. ऋषींना त्या उंदराची दया आली आणि विचार केला की याला मांजर का बरे बनवू नये, जेणेकरून याला कोणत्याही पक्षापासून भय राहणार नाही. ऋषींनी लगेच मंत्रपठण करून उंदराचे मांजरीत रूपांतर केले. उंदीर खूपच खुश झाला. ऋषी म्हणाले, जा, आता घाबरायची गरज नाही. आता तो ऋषी सोबत राहू लागला. एके दिवशी अचानक एक कुत्रा ऋषींच्या झोपडीत आला आणि कुत्र्याची नजर मांजरीवर पडली. कुत्र्याने ताबडतोब मांजरावर हमला केला. मांजर ओरडली, गुरुवर, मला वाचवा. त्यावेळी ऋषी स्नान करून परत येत होते. त्यांनी पाहिले की एक कुत्रा मांजरीला त्रास देत आहे, म्हणून त्यांनी ताबडतोब मंत्रपठण केले आणि मांजरीचे कुत्र्यात रूपांतर केले. कुत्रा बनून उंदीर इतका आनंदी झाला की त्याच्या आनंदाला सीमाच उरली नाही. उंदरापासून तो मांजर झाला, मांजरापासून तो कुत्रा झाला. काय त्याचे नशीब! हळूहळू त्याचे मन लोभाने भरले. त्याने विचार केला की मी सिंह का बनू नये, जेणेकरून लोक मला घाबरतील. मी कुणाला घाबरणार नाही. तो ऋषीकडे गेला आणि म्हणाला, हे गुरुजी, मला सिंह बनवा. लोक मला मारून पळवून लावतात. मी कुणाचेही नुकसान करणार नाही. ऋषी दयाळू होते. त्यांनी मंत्रपठण केले आणि त्याचे कुत्र्यापासून सिंहात रूपांतर केले. आता तो सिंह बनून स्वतःला खूप भाग्यवान समजू लागला आणि लोकांना घाबरवू लागला. एके दिवशी त्याच्या मनात लालच आले की या ऋषींना का मारू नये, जेणेकरून कुणालाही कळणार नाही की मी पहिल्यांदा उंदरापासून मांजर, नंतर मांजरापासून कुत्रा, नंतर कुत्र्यापासून सिंह बनलो. यानंतर तो योग्य संधीची वाट पाहू लागला. एके दिवशी ऋषी पूजेमध्ये ध्यान करत असल्याचे त्यांनी पाहिले. त्याचवेळी त्याने लगेच ऋषीवर हल्ला केला. ऋषींना लगेचच कळले की तो उंदीर आहे. त्यांनी ताबडतोब मंत्र पठण केले आणि त्याला त्याच्या पूर्वीच्या स्थितीत आणले, ज्यामुळे तो पुन्हा उंदीर झाला. या घाणेरड्या कृत्यासाठी ऋषींनी उंदराला घरातून हाकलून दिले. त्यामुळे उंदराचा जीव पुन्हा पूर्वीप्रमाणेच धोक्यात आला. शिक्षा: आपण कधीही लोभी नसावे. लोभ माणसाला आंधळा बनवतो. जे काही आहे त्यात समाधान मानावे. अति लालच केल्यामुळे उंदराप्रमाणे संकट ओढवून घ्यावे लागेल.